नमस्कार मंडळी, नेहमीपेक्षा जरा वेगळ्या चवीचं आज आपण कारलं बनवतोय. कारलं कडू लागतं म्हणून आपण कारलं बनवायला बऱ्याचदा टाळत असतो, पण आज आपण ना अजिबात कडू न लागणारं मौसूद मसालेदार स्मोकी फ्लेवरवालं चटपटीत कारलं बनवतोय. चवीला एकदम जबरदस्त. एकदा बनवलं की नेहमीच बनवाल. रेसिपी आवडल्यास एक लाईक नक्की करा. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथं मी मध्यम आकाराची 2 ताजी कारली घेतलेली आहेत. हे बघा, आता वजनी म्हणाल तर ही साधारण ना 150 ग्रॅम कारली मी इथं घेतलेली आहेत. तर सर्वात अगोदर आपण हे कारली भाजून घेऊया. त्यासाठी गॅसवरती आपल्याला अशा पद्धतीची जाळी ठेवून घ्यायची आहे. आता यावर ना आपल्याला कारली ठेवायची आहे आणि सगळ्या बाजूने छान अशी भाजून घ्यायची आहे. आता हे कारलं आपल्याला ना अल्टीपल्टी करत सगळ्या बाजूने छान असं डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचंय. तर इथे तुम्ही बघू शकताय कारलं भाजायला सुरुवात झालेली आहे. हे बघा, आणखीन आपल्याला हे कारलं थोडंसं भाजून घ्यायचंय. तर कारलं आपण आलटीपलटी करत सगळ्या बाजूने छान असं डाग पडेपर्यंत भाजून घेतलेलं आहे. हे बघा, आपण आता हे काढून घेऊया आणि थंड होण्यासाठी थोडा वेळ बाजूला ठेवूया. कारलं आपलं पूर्णपणे थंड झालं की हा जळालेला काळसर भाग आहे ना आपल्याला पूर्णपणे काढून टाकायचा आहे. तर इथे मी ना काटेरी चमचा घेतलेला आहे. आता हा सगळा भाग आपल्याला खरवडून काढून टाकायचा आहे. हे बघा अशा पद्धतीने. तर इथे तुम्ही बघू शकता यावरचा ना सगळा जळालेला काळसर भाग मी चमच्याच्या साहाय्याने अशा पद्धतीने खरवडून काढलेला आहे. हे बघा, आता अशाच पद्धतीने आपण दुसऱ्याही कारल्यावरचा काळसर भाग खरवडून काढून घेऊया. कारल्यावरचा सगळा काळसर भाग काढून घेतल्यानंतर ही कारली ना आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तर इथे मी कारली स्वच्छ धुवून पुसून कोरडी करून घेतलेली आहेत. आपण आता ही चिरून घेऊया. तर कारलं आपल्याला ना गोल आकारामध्ये कट करून घ्यायचंय.
तर इथं आपली दोनही कारली चिरून झालेली आहेत. थोड्या वेळासाठी आपण ही बाजूला ठेवूया. त्यानंतर गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे. आता यामध्ये आपल्याला 1 ते 1.5 चमचा तेल घालायचं आहे. तेल आपलं चांगलं गरम झालं की यामध्ये आपल्याला अर्धा चमचा जिरे घालायचं आहे. त्यानंतर 5 ते 6 ठेचलेल्या लसूण पाकळ्या यामध्ये घालूया. त्यानंतर कढीपत्त्याची पानं घालूया. आता हा लसूण ना आपल्याला हलक्या सोनेरी रंगावरती परतून घ्यायचा आहे. लसूण आपला परतत आला की यामध्ये आपल्याला एक चिरलेला कांदा घालायचा आहे. तर इथे कांदा मी उभा चिरून घेतलेला आहे, यामध्ये घालूया. आता हा कांदा आपल्याला चांगला मौसूद परतून घ्यायचा आहे. कांदा आपला चांगला मौसूद परतून झाला की यामध्ये आपल्याला एक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे आणि तो देखील छान असा मौसूद होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. टोमॅटो आपला चांगला मौसूद परतून झाला की यामध्ये ना आपण काही मसाले घालूया. 1 चमचा काळा मसाला यामध्ये घालायचा आहे, पाव चमचा हळद, अर्धा चमचा धनेपूड, पाव चमचा हिंग, त्याचबरोबर अर्धा चमचा यामध्ये आपल्याला आमचूर पावडर घालायची आहे. आता तुमच्याकडे आमचूर पावडर नसेल तर लिंबाचा रस घातला ना तरी सुद्धा चालेल. आता हे घातलेले सगळे मसाले आपल्याला 1 मिनिटभर चांगले परतून घ्यायचे. आपले हे मसाले चांगले परतून झाले की यामध्ये आपण चिरलेलं कारलं घालूया. आता हे घातलेलं कारलं आपल्याला मसाल्याबरोबर पुन्हा 1 मिनिटभर चांगलं परतून घ्यायचंय. कारलं आपलं मसाल्यामध्ये चांगलं परतून झालं की यामध्ये आपल्याला एक छोटा अर्ध ग्लास पाणी घालायचंय. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालूया. छान मिक्स करून घ्यायचंय.
इथे आपलं सर्व साहित्य चांगलं मिक्स करून झालं की यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे कारलं चांगलं मौसूद शिजवून घ्यायचं आहे. साधारण 4 ते 5 मिनिटांनंतर यावरचं मी झाकण काढतीये. त्यानंतर ही भाजी आपल्याला एकदा तळापासून चांगली हलवून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय कारलं मस्त असं मौसूद शिजलेलं आहे. हे बघा, कारलं शिजायला फार वेळ लागत नाही कारण कारलं आपण भाजून यामध्ये घातलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला 1 चमचा बारीक चिरलेला गूळ घालायचा आहे. त्याचबरोबर 2 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट यामध्ये घालूया. त्यानंतर भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. हे छान मिक्स करून घ्यायचंय. तर इथे आपली स्मोकी फ्लेवरवाली चटपटीत अशी कारल्याची भाजी बनवून तयार झालेली आहे. ही अजिबात कडू लागत नाही. तुम्ही ज्वारीची भाकरी, चपाती किंवा वरण भातासोबत तोंडी लावू शकता. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा. आपण आता ही भाजी काढून घेऊया.
तर मंडळी, एक रेसिपी बनवण्यासाठी ना खूपच मेहनत घ्यावी लागते, त्यामुळे तुम्हा सर्वांना एक छोटीशी विनंती असेल, रेसिपीला एक लाईक व जेवढी इतरांना शेअर करता येईल ना तेवढी जास्तीत जास्त शेअर करा.
तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.